नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? माफ करा मला जरा, कारण थोडीशी गॅप झाली, कारण ऑस्ट्रेलियाहून आल्यानंतर थोडासा घरी वेळ दिला, काही अडचणी होत्या त्या सोडवण्यात वेळ गेला आणि ह्याच्यामध्ये एक पॉडकास्ट मला 100% करायचा होता आणि तो म्हणजे वानखेडे स्टेडियमच्या 50 वर्षाचा. जी गोष्ट आज होतीये, धमाकेदार समारंभ वानखेडेला होणार आहे, परंतु माझ्या ज्या आठवणी आहेत वानखेडेच्या संदर्भातल्या त्या मला तुमच्याबरोबर शेअर करताना खूप आनंद होतोय. तेव्हा अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. Mumbai हो, जिथे इंचामध्ये जागा मोजली जाते, स्क्वेअर फुटामध्ये नाही. गावाकडे स्क्वेअर मीटरमध्ये मोजली जाते, पुण्यामध्ये स्क्वेअर फुटामध्ये मोजली जाते आणि मला वाटतं टोकियो, मुंबई याच्यासारख्या शहरांमध्ये स्क्वेअर मिलीमीटरमध्ये मोजली जात असली तर मला आश्चर्य वाटणार नाही, कारण शहरच तशी येतो. अशा मुंबईमध्ये चर्चगेटसारख्या ठिकाणी स्टेडियम करता मोकळी जागा निर्माण करणं, शेषराव वानखेडे पहिल्यांदा तुम्हाला प्रणाम करतो, कारण हा मनुष्य नुसता नेता नव्हता, क्रिकेटवरती त्याचं प्रेम होतं आणि त्याला माहिती होतं की मुंबई क्रिकेट संघटनेला जर का अजून मोठं करायचं असलं तर त्याच्यासाठी स्वतःची वास्तू पाहिजे. हे मी तुम्हाला का सांगतोय, जे बऱ्याचशा जणांना माहितीसुद्धा असेल, मुंबईमध्ये पहिला कसोटी सामना हा बॉम्बे क्लबवरती झाला होता. या क्लबवर बॉम्बे जिमखानावरती झालेला होता आणि नंतर CCIवरती, क्रिकेट क्लब ऑफ इंडिया म्हणजे ब्रेबॉर्न स्टेडियमवरती मॅचेस व्हायच्या. परंतु हे प्रायव्हेट क्लब्स आहेत, त्या अर्थाने मुंबई क्रिकेट असोसिएशनला तिथं साऊंड फुटिंग नव्हतं, म्हणून शेषराव वानखेडेंनी उचल खाल्ली आणि इतक्या मोक्याच्या ठिकाणी एवढा मोठा भूखंड हा सर्व कागदोपत्री व्यवहार पूर्ण करून लीजवरती घेतलेला आहे. त्यामुळे शेषराव वानखेडे खरोखर तुम्हाला मानलं. आज या वास्तूला 50 वर्ष होती आहे. अर्थातच मधल्या काळामध्ये 2011 साली याचं रिनोव्हेशन वगैरे सुद्धा झालं, परंतु या ग्राउंडचं आणि माझं नातं खूप पूर्वीपासून आहे. तुम्हाला सांगतो, मला स्पष्ट आठवतंय, 1981 साली महाराष्ट्राची एक तरुण खेळाडूंचा संघ हा मुंबईमध्ये काही मॅचेस खेळायला पाठवण्यात आलेला होता. तेव्हा वानखेडे स्टेडियमची माझी पहिली ओळख झाली. ग्राउंडची नाही, स्टेडियमची म्हणलो मी. त्याचं कारण मैदानाच्या बाहेरच्या बाजूला स्टँडच्या खाली डॉर्मेटरी होत्या. या डॉर्मेटरीमध्ये आम्ही सगळे तरुण खेळाडू राहत होतो आणि सामने मात्र इस्लाम जिमखाना, पीजे हिंदू जिमखाना, पारसी जिमखाना या ग्राउंडवरती होत होते. तेव्हा पहिल्यांदा मला डोकावायला मिळालेलं होतं वानखेडे स्टेडियममध्ये आणि मी भारावून गेलेलो होतो आणि त्याच्यानंतर या मैदानाशी नातं हे जुळतच गेलं. मी खूप कारणं सांगू शकतो, मी खूप उदाहरणं देऊ शकतो, त्यातली काही मोजकी तुमच्यासमोर सादर करतो.
एक केवळ क्रिकेटप्रेमी म्हणून हूल झपट करून कसं तरी तिकीट मिळवून 1987 सालची वर्ल्ड कपची सेमीफायनलसुद्धा मी पाहिलेली आहे, जेव्हा आपल्याला ग्रॅम गुचनी झाडू मारून साफ केलेलं होतं. स्वाईप मारून स्वाईप मारून स्वाईप मारून त्याने आपल्या स्पिनरना हैराण केलं आणि इंग्लंडनी तो सामना जिंकलेला होता. ते एक जर का आठवलं दुःखद घटना, काही सुखद घटना आहेत, काही दुःखद घटना आहेत, ती थोडीशी दुःखद घटना होती, परंतु त्याच्यानंतर लगेच एक सुखद घटना बघायला मिळाली. सगळ्यांना चिंता वाटत होती, बाप रे बाप, सुनील गावस्कर गेल्यानंतर भारतीय क्रिकेटचं काय होणार, नवीन आपल्याला बॅटिंगचा स्टार कोण मिळणार. क्रिकेट देवानी अक्षरशः तथास्तु म्हणलं. 1988 साली सचिन तेंडुलकर नावाच्या लहानग्या मुलाचं रणजी पदार्पण झालेलं. मी पत्रकार म्हणून नाही, त्याला करत होतो, नो डाऊट मी षटकारसाठी काम करत होतो, परंतु त्याला मी षटकारचा ॲड रिप्रेझेंटेटिव्ह होतो, जाहिरातीचा प्रतिनिधी होतो, मधनं अन्न लेख लिहित होतो, परंतु कसं तरी कळून तिथं मी जागा मिळवलेली होती. आणि सचिनचं रणजी पदार्पण मी थोड्या काळाकरता का होईना बघितल्याचं मला स्पष्ट आठवतंय. आणि त्या पोरांनी त्या मॅचमध्ये पदार्पणामध्ये केलेलं शतकसुद्धा मला आठवतंय. आणि त्याच्याचबरोबर पाठोपाठ दुसऱ्या वर्षी इराणी करंडकाचा सामना जो झालेला होता, Delhi versus rest of India, त्याच्यामध्ये सुद्धा सचिन तेंडुलकरनी शतक झळकावलं. आणि त्याच्यानंतर निवड समितीला पर्याय उरला नाही सचिन तेंडुलकरला मुख्य भारतीय संघात घेण्या वाचून. आणि त्यावेळेला सलील अंकोला, विवेक राजदान आणि सचिन तेंडुलकर या तिघा तरण्या बाण खेळाडूंची निवड पाकिस्तान दौऱ्यासाठी झालेली होती. परंतु सर्वात काळजाला हात घालणारा सामना जर का म्हणला तर ना तो टेस्ट मॅचचा आहे, ना तो 2011चा वर्ल्ड कपचा आहे. तुम्हाला खरं सांगतो, 1991 साली मुंबई विरुद्ध हरियाणा रणजी ट्रॉफीची जी मॅच झाली होती, आ हा हा हा, त्या मॅचला तोड नाही. कारण एकीकडे कॅप्टन होता दिलीप वेंगसरकर, दुसरीकडे कॅप्टन होता कपिल देव. बाप रे बाप, बहुतेक तो सामना होस्ट करायची परवानगी किंवा हक्क हा हरियाणाचा होता, पण मुंबई क्रिकेट असोसिएशनचं काहीतरी त्यावेळेला सेलिब्रेशन होतं, म्हणून मुंबई क्रिकेट असोसिएशनने हरियाणा क्रिकेट असोसिएशनला बहुतेक रिक्वेस्ट केली होती की तुम्ही सामना वानखेडेला खेळाल का. कपिल देव तयार झाला, तो तरुण खेळाडूंचा संघ घेऊन वानखेडेवरती आला आणि पहिली बॅटिंग करत असताना त्यांनी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबई संघाविरुद्ध पहिली बॅटिंग करत असताना 500च्या पुढच्या धावा उभारल्या. परंतु खरं नाट्य जे होतं ते चौथ्या इनिंगमध्ये झालेलं आहे. त्याचा स्कोर कार्ड तुम्ही जाऊन नंतर ऑनलाईन बघा, काय दोन्हीकडचे संघ होते. मुंबईचा तर स्टार स्टडेड संघ होता आणि चौथ्या इनिंगमध्ये पाठलाग करत असताना दिलीप वेंगसरकरांनी पायाला दुखापत झालेली असून 139 not out inning खेळली होती. सचिन तेंडुलकर 96 धावांवरती आऊट झालेला होता, कांबळी 40 ऑड धावांवरती आऊट झालेला होता आणि 3 फलंदाज तळातले रनआउट झालेले होते. आणि म्हणून मुंबई संघ तो रणजी सामना अक्षरशः 2 का 5 रननी हरलेला होता.
जिंकलेला कपिल देव आनंदाने रडत होता. हरलेले दिलीप वेंगसरकर आणि मुंबईकर क्रिकेटप्रेमी हे हळहळले होते, कारण रणजी ट्रॉफी हातातनं मुंबईच्या निसटलेली होती. परंतु दुसरीकडे हरियाणा संघाचं कौतुकही सगळ्यांना वाटत होतं की काय जाबाज पद्धतीने मुंबईत येऊन त्यांनी मुंबईला शिकस्त दिलेली होती. त्यामुळे तो सामना बघितल्याचं मला स्पष्ट आठवतोय, तो अगदी मनामध्ये माझ्या खोलवर आहे तो सामना. 2004-5चा भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया सामना मी विसरू शकत नाही. जबरदस्त मोठी टीम होती ऑस्ट्रेलियाची, जबरदस्त मोठी टीम होती. चौथ्या इनिंगमध्ये ऑस्ट्रेलियाला जिंकायला 103 का 106 रन्स करायच्या होत्या आणि त्यांचा 93 धावांवरती ऑलआउट झालेला होता. हरभजन सिंग आणि मुरली कार्तिकनी भंडावून सोडलेलं होतं ऑस्ट्रेलियाच्या टीमला. आणि जे ऑस्ट्रेलियन टीम त्यावेळेला मॅथ्यू हेडननी वानखेडेच्या विकेटकडे बघून अक्षरशः छिथू केलेली होती, आता तो मॅथ्यू हेडन 2.5 दिवसात मॅच संपल्यानंतर मात्र कॉमेंट्री करताना काही म्हणत नाही आहे. फास्ट बॉलिंगचं विकेट असतं त्यावेळेला 2.5 दिवसात सामना संपला. Sporting wicket, great cricket wicket, हे टर्निंग ट्रॅक असलं की जग बोंब मारतं. हा दुतोंडीपणा मला आवडत नाही, पण त्यावेळेला ऑस्ट्रेलियन संघाला जे आपण हरवलेलं होतं वानखेडेवरती, तो सामना मला विसरता येणार नाही. अर्थातच 2011चा वर्ल्ड कपचा अंतिम सामना कोण आणि कसा विसरेल? काय वातावरण होतं, कारण 83 सालानंतर भारतामध्ये तो वर्ल्ड कप अंतिम सामना हा पहिल्यांदा भारतीय संघ खेळणार होता आणि 83 सालानंतर सगळ्यांना अपेक्षा होती की आता तरी तो उपास सुटेल, कारण 2003 साली आपण फायनलला पोचलो होतो. आदल्या काही टुर्नामेंटमध्ये आपण सेमीफायनलपर्यंत बहुतेक मजल मारली होती, परंतु ती जी शेवटची पायरी आहे ती आपण चढू शकलेलो नव्हतो. पहिली बॅटिंग करत असताना महेला जयवर्धनेने केलेलं शतक मी विसरू शकत नाही. भन्नाट बॅटिंग केलेली होती आणि 270च्या पुढचा स्कोर उभारलेला होता. आणि त्यावेळेला सचिन सेहवाग लवकर आऊट झाल्यानंतर प्रश्न आलेला होता की बॅटिंगला कोण येणार, कारण तुफान फॉर्ममध्ये युवराज सिंग होता, तो बॅटिंगला येणं अपेक्षित होतं. परंतु कप्तान महेंद्रसिंग धोनीने एक ठरवलेलं होतं, राईट हँडर आऊट झाला राईट हँडर जाईल, लेफ्ट हँडर आऊट झाला लेफ्ट हँडर जाईल. महेंद्रसिंग धोनी त्यावेळेला बॅटिंगच्या चांगल्या टचमध्ये नव्हता, परंतु केवळ मुरलीधरनला काउंटर अटॅक करायला तो तिथं बॅटिंगला गेला. आणि नंतर त्याचा जो अनुभव होता, कारण मुरली हा चेन्नई सुपर किंग्सकडनं खेळायचा, त्याच्या बॉलिंगचा अंदाज त्याला होता, म्हणून ही खेळी झाली. आणि त्यावेळेला धोनीनी मनाशी खुणगाठ बांधली होती. तो म्हणला घाबरून चालणार नाही, जास्तीत जास्त काय होईल, मी आऊट होईन, मी फेल होईन, आयुष्य तिथं संपत नाही, आणि जर आत गेलो चांगलं जमलं तर काय फॅन्टास्टिक. त्यावेळेला मला अजून एक गोष्ट आठवतीये, सुरुवातीच्या काळामध्ये 2 रन वेगानं धावून काढायच्या प्रयत्नामध्ये धोनी पाय घसरून नॉन स्ट्रायकिंग एंडला पडला होता, स्वतःवरती चिडलेला होता, असं कसं झालं, इतक्या महत्त्वाच्या सामन्यामध्ये मी घसरून कसला पडतोय, म्हणून त्यांनी बूट असा खालनं पाहिला, बूट खालनं ओला कच्च झालेला होता आणि त्याच्या कपाळावरच्या आठ्या तर गेल्या, हलकंसं स्मित त्याच्या गालावरती आलं. त्यांनी गौतम गंभीरला बोलवलं आणि सांगितलं, गौती अब एक ही करते, अलॉंग the carpet, ग्राउंडवरनं फक्त लांब लांब बॉल मारायचा, long off, long on, deep covers, आणि त्यावेळेला मोठे फटके मारायचे नाहीत. यांनी झालं काय, त्याचा पाय घसरला होता, कारण वानखेडेवरती दव पडलेलं होतं, भरपूर दव पडलेलं होतं. तो बॉल जेव्हा त्यांनी त्या ओल्या दवातनं गवतावरनं पळवला, बॉल ओला खच्च झाला. त्यांनी ना मलिंगाला स्विंग करता आला, ना कुलशेखराला स्विंग करता आला, ना मुरलीधरनला ग्रीप मिळाली आणि स्पिन करता आला. आणि बरोबर ती टॅक्टिक योग्य पद्धतीने कामाला आली. गौतम गंभीर आउटस्टँडिंग इनिंग खेळला अंडर प्रेशर. आणि धोनीची तर ती इनिंग, शेवटची सिक्सर, आ हा हा, माझ्या डोळ्यामध्ये अजूनही ते क्षण जसेच्या तसे कॅप्चर केलेले आहेत. भारताचं ते यश विसरता येणार नाही. आणि त्याच्यानंतर सचिन तेंडुलकरची खांद्यावरनं निघालेली मिरवणूक, वा वा वा, क्या बात आहे. त्या सगळ्या गोष्टी माझ्या डोळ्यासमोरनं आज जात आहेत, त्यामुळे ती फायनल विसरता येणार नाही. समोरच्या टीमच्या एखाद्या प्लेअरनी केलेल्या भन्नाट खेळी किंवा भन्नाट बॉलिंगबद्दल मला दोन आठवणी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे अँड्रू फ्लिंटॉफनी भारतीय संघाला जबरदस्त बॉलिंग करून मुंबईच्या गरमीमध्ये आऊट काढलेलं होतं आणि संघाला विजयी करून दिलं होतं. आणि त्याच्यानंतर शर्ट काढून तो वानखेडेवरती नाचत सुटलेला होता, तेही मी विसरलेलो नाही आहे. आणि त्याचबरोबर त्याच इंग्लंड टीमच्या केविन पीटरसननी आखाडा विकेटवरती, टर्निंग ट्रॅकवरती 180 का 186 धावांची जी खेळी होती, क्या बात आहे. जिथं सचिन तेंडुलकर असू देत, लक्ष्मण असू देत, भले भले फलंदाज हे कोलमडून पडलेले होते, त्या विकेटवरती केविन पीटरसननी आपल्या स्पिनरला हैराण करून सोडलेलं होतं. कधी जमिनीवरनं कधी हवेतनं इतके लीलया फटके मारले होते की भारतीय टीमचे खेळाडूसुद्धा अचंबित होऊन बसलेले होते की बापरे, ह्या इतक्या आव्हानात्मक विकेटवरती केविन पीटरसननी ही इनिंग खेळलीच कशी. त्यामुळे 2012 सालची केविन पीटरसनची वानखेडेवरची इनिंग विसरता येणार नाही. आणि अर्थातच बऱ्याच आठवणी आहेत, खूप आठवणी आहेत. त्याच्यामधली 2013 साली सचिन तेंडुलकर जेव्हा 200वा कसोटी सामना म्हणजे त्याच्या इंटरनॅशनल करिअरचा शेवटचा सामना खेळला, त्यावेळचं वातावरण हे अफलातून होतं. त्यावेळेला मला पत्रकार म्हणून त्यांनी काम करायला जणू काही बंदी केली होती. मी त्याच्या फॅमिली स्टँडमध्ये बसलेलो होतो, त्याचे मित्रमंडळीं सगळे. आणि शेवटचे काही क्षण हे मी अजित तेंडुलकर बरोबर सचिनच्या कारकिर्दीचे शेवटचे क्षण अजित तेंडुलकर बरोबर बघितल्याचं मला आठवतंय.
त्या वातावरणामध्ये सचिन सचिन म्हणून लोक ओरडत होते, ते मी विसरणार नाही. ती मॅच आपण जिंकलो होतो. ती मॅच झाल्यानंतर जो समारंभ झाला त्याच्यामध्ये सचिननी केलेलं जे भाष्य होतं, भाषण होतं, तेही विसरता येणार नाही. अशा या ऐतिहासिक वानखेडेला 50 वर्ष होत आहेत, त्यामुळे असंख्य आठवणी आहेत. त्याच्यातल्या काही मोजक्या आठवणी मी तुमच्यासमोर सादर केल्या. मला माहिती आहे तुम्हीसुद्धा माझ्याप्रमाणे C+ blood ग्रुपचे आहात. तुम्हीसुद्धा वानखेडेवरती नक्कीच चक्कर मारली असेल. या ग्राउंडची खासियत खूप आहे. पहिली गोष्ट म्हणजे हे ग्राउंड शहराच्या मध्यभागी आहे. जाणं येणं हे सहज शक्य आहे, सोपं आहे, कोणीही जाऊ येऊ शकतं. इतकं पब्लिक ट्रान्सपोर्ट तिथलं तगडं आहे, कारण अगदी शेजारी पहिलं मरीन लाईन्स आहे आणि त्याच्यानंतर चर्चगेट स्टेशन आहे, त्यामुळे जाणं येणं सोपं आहे. अशा ग्राउंडवरती मॅच बघणं हे मी उदाहरण देईन. सवाई गंधर्व पुण्याच्या उत्सवामध्ये जाऊन भीमसेन जोशींना ऐकताना पुणेकरांच्या तोंडातून जशी एखाद्या चांगल्या तानेनंतर वाहवा किंवा दाद सहजी येते, तशी दाद वानखेडे स्टेडियमवरती अप्रतिम आउटस्विंगर टाकून जेव्हा बॉलर बॅट्समनला नुसता चकवतो तेव्हा आ असा आवाज येतो, किंवा बाउंड्री मारल्यानंतर वा क्या बात आहे, की जणू काही क्रिकेटची महफिल चालू आहे. कारण मुंबईकर प्रेक्षक क्रिकेट जाणकार आहेत, त्यांना अभिमान आहे की आपल्याला क्रिकेट कळतं. त्यामुळे या मैदानावरती जेव्हा मी जातो तेव्हा मी भारावून जातो, कारण इथं मॅच बघणं हाच एवढा आनंद आहे, तर पत्रकार म्हणून तिथं मॅच कव्हर करणं हा किती आनंद असेल. आणि शेवटचं मी सांगेन की नॉर्थ स्टँड गँग म्हणून एक गँग आहे. ही गँग वानखेडे स्टेडियमच्या नॉर्थ स्टँडमध्ये बसते आणि क्रिकेट धुमाकूळ आनंद व्यक्त करत, एन्जॉय करत मॅच बघतात. या गँगबरोबर सुद्धा जेव्हा संधी मिळते तेव्हा मी तिथं जाऊन सुद्धा मॅच बघण्याचा आनंद घेतो, कारण पत्रकार कक्षामध्ये थोडंसं फॉर्मल वातावरण असतं, सगळेजण अगदी नीट गांभीर्याने मॅच बघत असतात. नॉर्थ स्टँड गँगमध्ये नुसता दंगा चालू असतो, प्रत्येक गोष्टीला दाद दिली जाते. म्हणून हे जे ग्राउंड आहे हे जगातल्या सर्वोत्तम क्रिकेट ग्राउंडपैकी एक ग्राउंड आहे. व्यवस्था थोडीशी इकडं तिकडं असेल, बसायच्या सीट थोड्याशा छोट्या आहेत, ते अनकम्फर्टेबल थोडंसं होतं, हे सगळं जरी मान्य केलं तरी या ग्राउंडवरती क्रिकेटचा सामना बघणं हा वेगळा अनुभव असतो, जो मी खूप वेळा घेतला आहे. त्याच्यातल्या काही मोजक्या आठवणी मी तुमच्यासमोर सादर केल्या. तुमच्या आठवणी काय आहेत? वानखेडे स्टेडियमवरचा कुठला सामना हा तुम्हाला बघितलेला आठवतो, आवडतो, हे मला नक्की कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Let's celebrate 50 years of Wankhede. क्या बात है.